मंडळी, विधानसभा निवडणुकीचा प्रचार आता शिगेला पोहोचला आहे. एकीकडं प्रस्थापित घराणं आपलं अस्तित्व टिकवण्याचा प्रयत्न करीत आहे, तर दुसरीकडं त्यांच्या विरोधात जनतेकडून नवीन चेहऱ्यांना संधी दिली जाणार असल्याची चर्चा रंगली आहे. आता महाराष्ट्राच्या राजकीय विश्वात अनेक प्रस्थापित घराणे आहेत, परंतु आपण गोष्ट करतोय ती पुसदच्या राजकारणातील नाईक घराण्याची. महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षानंतर नाईक घराण्यानं sharad pawar यांची साथ सोडून अजित पवार यांचं बोट पकडलं आणि इथूनच पुसदच्या राजकारणाला कलाटणी मिळाली. याची प्रचिती आली ती लोकसभेच्या रिंगणात, कारण नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत नाईक घराण्याला त्यांचा गडही सांभाळता आला नाही आणि त्यातून त्यांना अपयशाचा सामना करावा लागला. मात्र लोकसभेच्या मैदानात प्रत्यक्षपणे नाईक घराणं मैदानात नसलं तरी विधानसभेच्या मैदानात थेट विद्यमान आमदार इंद्रनील नाईक असणार आहेत. उमेदवारी जाहीर होण्यापूर्वी नाईक घराण्यातील वाद चांगलेच चव्हाट्यावर आले होते. त्यातल्या त्यात नाईक घराण्यातील दोन बंधू थेट एकमेकांच्या विरोधात लढतील अशीही चर्चा पुसद मतदारसंघात रंगली. झालंही अगदी तसंच. पुसद येथे महायुतीतर्फे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षानं विद्यमान आमदार इंद्रनील नाईक यांना उमेदवारी दिली. त्याचवेळी त्यांचे मोठे बंधू ययाती नाईक यांना राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षानं उमेदवारी नाकारली. त्यामुळं ययाती नाईक यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करून लहान भावासमोर आव्हान निर्माण केलं होतं. ययाती यांच्या या खेळीनं महायुतीत चिंता व्यक्त होऊ लागली होती. मात्र शेवटच्या दिवशी आपल्या भावासाठी ययाती नाईक यांनी माघार घेतली. असं असलं तरी पुसदसह त्यांनी सर्वाधिक बंजारा मते असलेल्या कारंजा मतदारसंघातही अर्ज दाखल केला होता. त्यामुळं ते निवडणुकीच्या रिंगणात कायम असणार आहे. sharad pawar यांनी ययाती नाईक यांना उमेदवारी नाकारून शरद मेंद यांना उमेदवारी दिली आहे. कोण आहेत शरद मेंद? पुसदचे राजकारण नाईक घराण्याला नाकारतंय का? यासारख्या अनेक गोष्टीचा उलगडा करणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी कोमल आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, नाईक घराण्याचा बालेकिल्ला म्हणून पुसद मतदारसंघ ओळखला जातो. पुसद मतदारसंघातील जनतेनं आणि नाईक परिवारानं एकमेकांवर नेहमी विश्वास ठेवला आणि सतत पुढे वाटचाल केली. पुढे नाईक परिवारातील कुठल्याही पिढीच्या सदस्याला मागं वळून पाहण्याची वेळ या मतदारसंघात आली नाही. प्रत्येक विधानसभा निवडणुकीत जनतेनं भक्कम साथ दिल्यानं नाईक परिवाराचं मतदारसंघात कायम वर्चस्व राहिलं. माजी मुख्यमंत्री कैलासवासी वसंतराव नाईक आणि माजी मुख्यमंत्री कैलासवासी सुधाकरराव नाईक या पुसदच्या दोन सुपुत्रांनी महाराष्ट्राचं नेतृत्व केलं आणि त्यांच्या नेतृत्वात राज्यानं हरित क्रांती आणि जलसंधारणाच्या माध्यमातून विकासाची पावलं टाकली. याच माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक आणि माजी मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक यांच्यानंतर त्यांचा वारसा त्यांचे पुतणे मनोहर नाईक चालवत आहे. त्यांच्या सोबतीला त्यांचे दोन चिरंजीव ययाती आणि इंद्रनील नाईक आहेत. मात्र राष्ट्रवादीच्या सत्ता संघर्षात इंद्रनील नाईक यांनी अजित पवारांना साथ दिली आणि पुसदची घडी विस्कटल्याचं पाहायला मिळालं. विशेष म्हणजे पुसदच्या जनतेला हा निर्णय पटला नसताना नाईक घराण्यातील त्यांचे बंधू ययाती नाईक यांना देखील शरद पवारांची साथ सोडून जाणं पटलं नसल्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मनोहर नाईक यांच्या घराण्यात उभी फूट पडल्याचं बघायला मिळत आहे.
त्यामुळं पुसद विधानसभेच्या रिंगणात विद्यमान आमदार इंद्रनील नाईक आणि ययाती नाईक आमने सामने बघायला मिळण्याची शक्यता वर्तवली जात असतानाच याच मतदारसंघात sharad pawar वेगळी खेळी खेळताना दिसून आले. ती खेळी म्हणजे शरद मेंद या वेगळ्या उमेदवाराला विधानसभेत उतरवण्याची. ते कसं, तर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीचा अभ्यास केला असता स्वतःचा स्वार्थ पाहून दल बदलणाऱ्या प्रस्थापित घराण्याला पुसद मतदारसंघातील मतदारांनी त्यांची जागा दाखवली व पुसदच्या विकासासाठी येत्या आमदारकीच्या निवडणुकीकरिता प्रस्थापितांच्या विरुद्ध नवीन चेहरा निवडून आणू अशी घोषणा केली. त्याच दृष्टिकोनातून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातर्फे दिवंगत आमदार पंजाबराव देशमुख यांचे पुत्र ॲडव्होकेट आशिष देशमुख यांना संधी दिली जाणार असल्याचं बोललं जात होतं. ॲडव्होकेट आशिष देशमुख यांच्या नावाची चर्चा सुरू होताच पुसदच्या विद्यमान आमदाराचे धाबे दणाणले होते. पण शरद पवारांनी ॲडव्होकेट आशिष देशमुख, ययाती नाईक या दोघांनाही डावलत शरद मेंद यांना उमेदवारी जाहीर केली. दुसरीकडे ययाती नाईक यांनी अर्ज दाखल केल्यामुळं ही निवडणूक तिरंगी झाली होती खरी, मात्र त्यांच्या माघारीनंतर येथे महायुती आणि महाविकास आघाडी अशी थेट लढत पार पडणार आहे. पुसदमध्ये बंजारा, आदिवासी, मराठा, कुणबी, अल्पसंख्याक ही मतं अधिक आहेत. शरद मेंद यांच्या रूपानं महाविकास आघाडीनं येथे मराठा कार्ड चालवलं, त्यामुळं बंजारा विरुद्ध मराठा, कुणबी अशी जातीय समीकरणावर येथील निवडणूक होण्याची शक्यता आहे. येथे मनसे, वंचित, बसपाचे उमेदवारही निवडणूक लढवित आहे. मात्र यातील कोणीही उमेदवार तितके प्रभावी नसल्यानं यावेळी मराठा कुणबी समाजाच्या मतांसोबतच मुस्लिम, दलित, ओबीसी मते मिळण्याची आशा महाविकास आघाडीला आहे. असं झाल्यास पुसदमध्ये ययाती नाईक यांनी रिंगणातून माघार घेऊनही महायुतीसमोर मोठे आव्हान निर्माण होणार, यात काही दुमत नाही. पुसद मतदारसंघातील जनता 1962च्या पहिल्या विधानसभा निवडणुकीपासून नाईक परिवारासोबत राहिली आहे. प्रथम 1962 साली वसंतराव नाईक यांनी या मतदारसंघातून निवडणूक लढवली. त्यानंतर 1967, 1972 साली सुद्धा ते या मतदारसंघातून निवडून आले. त्यानंतर सुधाकरराव नाईक यांनी सुद्धा 1978, 1980, 1985 ते 1990 पर्यंत या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. त्यानंतर घडलेल्या राजकीय घडामोडीमुळे सुधाकरराव नाईक यांचे पुतणे, ज्यांना जनता आदराने भाऊ म्हणते आणि याच नावानं ते जनतेत लोकप्रिय आहेत, तेच भाऊ म्हणजे मनोहर नाईक येथून 1995 साली निवडणूक लढवून आमदार झाले. त्यानंतर 1999 सालच्या विधानसभा निवडणुकीमध्ये कैलासवासी सुधाकरराव नाईक हे राष्ट्रवादी पक्षाच्या स्थापनेपासून सोबत असल्यानं त्यांनी राष्ट्रवादी सोबत जाण्याचा निर्णय घेतला आणि राष्ट्रवादीच्या चिन्हावर त्यांनी 1999ची पुसद विधानसभा निवडणूक सुद्धा जिंकली. त्यानंतर या मतदारसंघात राष्ट्रवादीचा कायम दबदबा राहिला. 2004, 2009 आणि 2014 या वर्षात झालेल्या निवडणुकांमध्ये जनतेनं मनोहर नाईक यांना भक्कम पाठिंबा दिला. आघाडी सरकारमध्ये त्यांनी कॅबिनेट मंत्रीपद सुद्धा सांभाळलं.
2019 मध्ये या मतदारसंघाची सूत्र इंद्रनील नाईक यांच्याकडे आली आणि ते आमदार झाले. मात्र हे सगळं त्यांचे बंधू ययाती नाईक यांना पटलेलं नाही. अजित पवारांसोबत जाण्याचा निर्णय घेताना इंद्रनील नाईक यांनी आपल्याला डावलल्याचं त्यांनी पत्रकार परिषद घेत स्पष्ट केलं आणि तेही विधानसभेच्या रिंगणात उतरणार असल्याचं त्यांनी सांगितलं होतं. या माध्यमातून नाईक बंगल्यावरील फूट पुसदच्या जनतेसमोर आलीच. मात्र ययाती नाईक यांनीही sharad pawar गटाकडून लढवण्याची इच्छा व्यक्त केली होती. तसं न झाल्यास विधानसभेसाठी आपल्याकडं अनेकविध पर्याय उपलब्ध असल्याचं सूचक वक्तव्य देखील त्यांनी केलं होतं. त्यानुसार त्यांनी कारंजा विधानसभा मतदारसंघातून विधानसभेचं रणशिंग फुंकलं आहे. आता कोण आहेत शरद मेंद यांच्याबद्दल बोलायचं झाल्यास पुसद मतदारसंघात sharad pawar गटाचं ते प्रतिनिधित्व करत असले तरी हे नाव नक्कीच सगळ्यांसाठी नवीन आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे शरद मेंद हे पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. परंतु मराठा कार्ड खेळण्यासाठी शरद मेंद यांना पवारांनी निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं आहे. सुरुवातीला खरंच शरद मेंद यांचं पारडं जड होतं. मात्र दोन भावांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ झाला असता हे लक्षात घेऊन ययाती नाईक यांनी आपल्या भावाच्या विरोधात दाखल केलेला उमेदवारी अर्ज अखेर मागं घेण्याचा निर्णय घेतला. त्यामुळं महाराष्ट्राच्या राजकारणातील प्रभावशाली असलेल्या नाईक कुटुंबातील वाद अखेर मिटण्यास मदत झाली आहे. शिवाय 2019च्या निवडणुकीत इंद्रनील नाईक आणि त्यांचे चुलत बंधू ॲडव्होकेट निलय नाईक हे एकमेकांच्या विरोधात उभे होते. या दोन चुलत भावामध्ये चुरशीची लढत झाली. त्यात इंद्रनील नाईक यांची 9,000 मतांनी सरशी झाली. इंद्रनील नाईक यांना त्यावेळी 89,143 मतं मिळाली होती, तर निलय नाईक यांना 79,442 मतं मिळाली होती. यावेळी महायुतीमुळे त्यांचे चुलत बंधू भाजपचे माजी आमदार निलय नाईक यांच्या पाठीमागं आहेत, त्यामुळे त्यांचं बळ वाढलं आहे. बंजारानंतर या मतदारसंघात आदिवासी मताचे प्राबल्य असून आदिवासीचा चेहरा असलेले सेवानिवृत्त आदिवासी आयुक्त माधव वैद्य यांना राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची उमेदवारी मिळाली नाही. त्यामुळे त्यांनीही वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात उडी घेतली आहे. त्यामुळे आदिवासी मताचं विभाजन अपेक्षित आहे. या मतदारसंघावर ज्येष्ठ नेते मनोहरराव नाईक यांचा मोठा प्रभाव आहे. त्यांनी सर्वसमावेशक राजकारण केल्यानं बहुजन समाज पाठीशी आहे. किंबहुना नवीन असल्यामुळं विरोधी उमेदवाराकडे ग्रामीण भागात संपर्क करण्याचं मोठं आव्हान आहे. एकंदरीतच ययाती नाईक यांची माघार ही पुन्हा एकदा इंद्रनील नाईक यांच्यासाठी वरदान ठरू शकते असं चित्र सध्या पुसद विधानसभा मतदारसंघात आहे. ही लढत सोपी ठरणार की चुरशीची, हे सगळं येत्या काळात स्पष्ट होणार आहे. नक्कीच या सगळ्या घडामोडीमुळे यावेळी पुसदच्या राजकारणात अजून रंग भरले जाणार आहे. नक्कीच या सगळ्या घडामोडीमुळे यावेळी पुसदच्या राजकारणात अजून नवीन रंग भरले जाणार आहे. आपलं याबाबत काय मत आहे? शरद मेंद यांच्या रूपानं पुसदच्या राजकारणात नवा बदल हवा का, हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.